गुड मॉर्निंग मंडळी. तर आता मस्तपैकी वेअर केलेलं आहे बघा तुम्ही. तर अ, अशा प्रकारे आता गुड मॉर्निंग झालेली आहे. चांगली बातमी पण आहे की खंडोबा देवाचा अभिषेक आपल्याकडनं होणार आहे. तर फॅमिलीसोबत आज दर्शन घेणार आहे आणि फॅमिलीसोबत अभिषेक खंडेरायाचा करणार आहे. तर बोला सर्वांनी एलकोट एलकोट जय मल्हार. तर अ, खरोखर स्किप करू नका ब्लॉग, कारण की खूप एक्साइटमेंट आहे. जशी मला एक्साइटमेंट आहे तशी तुम्हाला दर्शन घडवण्याची पण एक्साइटमेंट खूप वाढलेली आहे आता, कारण की देवाचं दर्शन तर जसं जवळ येईल तर तसं आपल्या मनात हुरहुरी लागणार आहे. तर खरोखर हा ब्लॉग खूप छान आहे, कारण की याच्या पुढचे पण दर्शन खूप छान आहेत. दत्तगुरूंचे, नारायणपूरचं दत्तगुरू, परत तिरुपती बालाजी, पुढे अजून कोणते कोणते दर्शन होणार ते या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दर्शन घडवणार आहे. तर कोणी स्किप करू नका. धन्यवाद. तर मंडळी गुड मॉर्निंग झालेलीच आहे आपली. तर आता चाललोय आपण देवाच्या अभिषेकासाठी सकाळी लवकरच. सकाळचे वाजल्यात पावणे पाच आणि पाचचा टायमिंग आहे. पंधरा मिनिटात गड चढायचं. चला लवकर जाऊ आपण. डोलतई पाठीमाग बघा, हे आपलं निवासस्थान आहे. कोणाला लागलं तर मला कॉन्टॅक्ट करा. हो हो हो, डोंगरचे माऊले कोल्यांचे सावले कोल्यांचे. तर मंडळी आपण सकाळीच अभिषेकाला चाललोय. तर आपण भंडारा घेतलाय देवासाठी एवढा आणि एक फोटो घेतला. फोटो दाखवणार नाही आता सध्या, परंतु देवाचं जवळ तो आपला फोटो आपण अ, अभिषेक वगैरे करून परत आपल्या घरी घेणार आहोत. खूप छान असा वातावरण आहे आणि बघा तुम्ही मुख्य महाद्वाराजवळ आपण आलेलो आहे. प्रथमतः एलकोट एलकोट जय मल्हार. मंडळी शुभ प्रभात झालेले आणि मस्त वातावरण आहे आणि गणपती बाप्पांच्या दर्शनाने आपण पूजेची सुरुवात करतोय. तर कडेपठार महाराज की जय. आणि आता आपण नवीन जेजुरीमध्ये म्हणजे खंडोबरायाचा आता अभिषेक आपल्या हातून होणार आहे. तर चला बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहून. एलकोट एलकोट जय मल्हार. मंडळी जो आवाज येतोय तर पाच वाजता जी बांग होते तर ती अशी भोंग्याने बांग दिली जाते. म्हणजेच खंडोबरायाच्या देवळाचा मंदिराचा दरवाजा ओपन झाला आहे. तर मंडळी आई पप्पा ताई छोटा काकू वर गेला. आम्ही भंडारा घेण्यासाठी थोडा लेट झालो.
एलकोट एलकोट सदानंदाचा. तर मंडळी आपण नवीन गडावर पोहोचलेलो आहोत. आता अभिषेक चालू होईल देवाचा. तर देवाची अभिषेक साफसफाई चालू आहे आतमध्ये. तर आम्ही थोडं इथे वेटिंग, ते साफसफाई झाल्याच्या नंतर आपण पूर्ण हे करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथं आम्ही वेटिंगला थांबलेलो आहोत. हे बोले एलकोट एलकोट जय मल्हार. तर मंडळी अभिषेकाची वेळ आता होते. आता वाजतात पाच साडेपाच, म्हणजे साडेपाचला अभिषेक होतोय चालू. तर आता आम्ही आलोय पाच वाजताच आम्ही वर आलोय गडावर. तर पाहू शकता खूप सुंदर असं वातावरण आहे आणि थंड वातावरण आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत. आई तिकडे बसल्यात चाफ्याच्या झाडाखाली, आई पप्पा अजून काकी ताई आहे. तर पाहू शकता खूप छान असं वाटतंय निसर्गरम्य. मंडळी आता अभिषेकाला आम्ही तयार झालेलो आहोत. आता गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत आम्ही. तर मंडळी आता आज अभिषेक झाला आणि मस्तपैकी आता दीपमालेला पण तेल वाहतोय. तर तुम्ही पाहू शकता सर्वांनी आल्याच्या नंतर पहिला प्रदक्षिणा वगैरे घातल्यानंतर दीपमालेला जरूर तुम्ही इथून गुरुजींकडनं तुम्ही तेल घ्या इथून आणि दीपमालेमध्ये वाहा. एलकोट एलकोट.
या.
झोपाये बुवायला आता.
परत परत बोल, परत बोल.
सगळ्या झोपाये बुवाय परत.
तर खूप छान वाटतं असं दर्शन पण झालंय मस्त. पहाटे लवकरात लवकर पूजा केले ना मन समृद्धी वाटतं आणि खूप छान वाटतं. कसं वाटला सकाळू सकाळू दर्शन वगैरे? मस्त अभिषेक झाला मस्त. एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट. या.
अंगावरती शाल, सदा देवलाल, माळसा सुंदरी, गळ्यात टिकली, देव भवानी, नानापरी, खोबऱ्याचा पुष्पा, अंजराचा भडका.
याला लोलो जरा.
थांबा थांबा एक मिनिट, व्हिडिओ चालू केला.
लोलो. जय मल्हार. लोलो नाही नाही, गरबा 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 कसं रे गरबा लोलो ना यांच्या बॅगा द्यायच्या उलट पालट कर. असं. काय बी काढू का असा लोलो. मुतले.
उडवा.
ए ए मामाला लोलू का? मामाला लोलू, मामाला लोलू का? लोलू का मामाला?
एलकोट एलकोट जय सदानंदाचा.
तू पण दोन गोलांड्या खा जरा. हा धीरज, धीरज.
हा.
आज जोडून जरा एक दोन गोलांड्या खा, एक तरी खा.
ठीक आहे. ए बाबू, हे बघ, हे बघ, इथे बघ.
जावयाला सांग ना तू.
मंडळी, एवढं मतभाग्य की पुन्हा आरतीच्या वेळी परत आम्हाला मंदिरात बोलवण्यात गेलं, म्हणजे मंदिरात गेलो आम्ही. तर मंदिरात आरती वगैरे करून आम्ही पुन्हा आता बाहेर पडलोय. म्हणजे दोन वेळा दर्शन झालं, किती मतभाग्य असेल. चला आता आपण पुढे आपण जाऊया.
अजून काहीच चालली नाही. मेन पायऱ्या चला.
आस्ती आस्ती आस्ती. तर मंडळी तर मंडळी खूप छान अभिषेक झाला आणि खरंच तुम्हाला दाखवायला भेटला नाही, परंतु एक फोटो आम्ही काढलेला आहे, तो तुम्हाला दिसतो स्क्रीनवर. खूप छान अभिषेक झाला आणि मन प्रसन्न एकदम झालं. आता अभिषेक करून आम्ही आता चाललोय मोरगावच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. म्हणजे मंदिराच्या इकडे काढू ना.
घे त्याला पण घे.
तर मंडळी आता आलोय आम्ही मोरगावला, मोरगावच्या मयुरेश्वर गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर खूप छान वाटतात. चला आता दर्शन घेऊया. गणपती बाप्पा.
तर मंडळी, मोरगावच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता परत आम्ही जेजुरीला आपल्या बेलसरे निवासवर जातोय. तर खूप छान दर्शन झालं, तुम्ही तर पाहिलंच. आता पुढे बघूया आपण कुठले कुठले दर्शन होतात. मंडळी, दर्शन एवढे छान झाले ना, असेच दर्शन नेहमी होत राहू दे हीच देवाचरणी प्रार्थना. आणि आमचा गंग्या शेठ बघा, गंग्या शेठ इथे बघा, बोल गणपती बाप्पा, बोल बोल गणपती, ए गंग्या शेठ बोल गणपती बाप्पा.
मोरया बोले.
काय स्ट्रॉबेरी होती हो? सीएनजी पुढे भरू चल.
गाड्या पण घेतो, गाडी पण घेतो आणि बावडी पण घेतो.
तर मंडळी आता उतरलोय आम्ही, म्हणजे आलोय अं, प्रति तिरुपती बालाजी येथे दर्शन घेण्यासाठी. तर खूप छान दर्शन झालं. आता पाठीमागे दत्तगुरूंचं पण दर्शन खूप छान झालं. आता तिरुपती बालाजींचं दर्शन आता आपण घेतोय, चला. तर मंडळी आता आपण तिरुपती बालाजीचंच दर्शन करून निघालो. मस्त दर्शन झालं. आतमध्ये मोबाईल अलाव नाही, त्याच्यामुळे काही दर दाखवता आलं नाही म्हणजे. तर बघूया आता पुढे, चला आपण ब्लॉग कंटिन्यू ठेवू, काय पुढे कुठलं दर्शन होते. तर एकवीराईचं पण दर्शनाला जायचंय. चला गुड बाय. तर मंडळी तिरुपती बालाजी प्रति तिरुपती बालाजीमधून आता दर्शन करून आम्ही निघतोय. तर बघूया चला, जे दर्शन आपल्याला लवकर जवळचं होईल तिथे आपण जाऊया. मंडळी तुम्ही पण या प्रति तिरुपती बालाजीला खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. अख्खा मसूर, शेवभाजी, पिठलं भाकरी सगळं काही भेटतं इकडच्या बाजूच्या हॉटेलमध्ये. एकवीरा माते की.
आता आलो आहे एकविराई पायथा मंदिर. आता आम्ही पायथा मंदिराच्या इथूनच दर्शन घेणार आणि लोणावळामध्ये मावळ मराठा येथे जेवण करून परत परतीच्या प्रवासाला जाणार. हे आहे मावळ मराठा लोणावळामधील सुप्रसिद्ध माझ्या आवडीचं हे हॉटेल आहे. तुम्ही नक्कीच जावा.
उद्याला तेवीस आहे कालचे वीस.
आणि अशा प्रकारे आपण ब्लॉगचा एंड करतोय. Good night, good bye.